कधी विचार केलाय का की आपण संधीपेक्षा धोक्यावरच जास्त लक्ष का देतो? म्हणजे फायदा होण्याच्या शक्यतेपेक्षा काहीतरी गमावण्याची भीती आपल्याला जास्त का वाटते? बरं, आजच्या या विश्लेषणात आपण याच मानवी प्रवृत्तीमागील कारणं शोधणार आहोत. जर असं झालं तर? हा एक छोटासा प्रश्न पण आपल्या मोठ्यात मोठ्या योजनांना थांबवू शकतो, नाही का? ही चिंता आपल्याला कितीतरी चांगल्या संधींपासून दूर ठेवते. आणि ही फक्त एक भावना नाहीये, तर आपल्या सगळ्यांच्या मनात चाललेलं एक प्रकारचे युद्धच आहे. आणि हाच तो मोठा विरोधाभास आहे. बघा, आपण तंत्रज्ञान आणि अमर्याद संधींच्या युगात जगतोय, पण आपला मेंदू तो अजूनही हजारो वर्षांपूर्वीच्या जगात टिकून राहण्यासाठी जसा तयार झाला होता तसाच आहे. आणि याच फरकामुळे आपण अनेकदा पुढे जाण्याऐवजी मागेच राहतो.
तर मग या विरोधाभासाला समजून घेण्यासाठी आपल्याला आधी आपल्या आत डोकावून पाहावं लागेल, कारण ह्याची उत्तरं आपल्या मेंदूच्या मूळ जडणघडणीतच दडलेली आहेत.
हे आपल्या मेंदूच्या फॅक्टरी सेटिंगसारखं आहे. विचार करा, आपले पूर्वज जे प्रत्येक आवाजावर आणि प्रत्येक सावलीवर शंका घ्यायचे, तेच जिवंत राहिले. तीच धोका ओळखणारी प्रणाली आपल्याला वारसाने मिळाली आहे, जरी आजचे धोके वाघ किंवा साप नसले तरी.
ह्या मानसिक जडणघडणीमागे खूप महत्त्वाचं कारण आहे, ज्याला मानसशास्त्रज्ञ लॉस अव्हर्जन असं म्हणतात. ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला काहीतरी मिळवण्याच्या आनंदापेक्षा काहीतरी गमावण्याच्या दुःखाबद्दल जास्त संवेदनशील बनवते.
उदाहरणार्थ, शंभर रुपये मिळाल्याने होणारा आनंद आणि शंभर रुपये गमावल्याने होणारं दुःख, यातलं दुःख हे आनंदापेक्षा खूपच जास्त तीव्र असतं. गमावण्याची भावना आपल्या मनात जास्त खोलवर परिणाम करते आणि म्हणूनच आपण धोका पत्करण्याऐवजी सुरक्षित राहण्याचा पर्याय निवडतो.
आपला मेंदू आपोआप ओळखीच्या आणि सुरक्षित गोष्टींकडे ओढला जातो. यातूनच एक कम्फर्ट झोन तयार होतो. पण हाच आरामदायी वाटणारा आसरा अनेकदा एका सापळ्यासारखा बनतो, जो आपल्याला नवीन गोष्टी करून पाहण्यापासून आणि आपली वाढ होण्यापासून रोखतो.
पण ही केवळ आपल्या आतली गोष्ट नाहीये. आपल्या आजूबाजूचं जगसुद्धा आपल्या या भीतीला खतपाणी घालत असतं. चला तर मग आता आपण त्या बाह्य दबावांबद्दल बोलूया, जे आपल्याला अधिक सावध बनवतात.
आपल्या विचारांवर तीन मोठे बाह्य घटक प्रभाव टाकतात, जे अनेकदा आपल्या नकळत काम करत असतात. यात मीडिया, समाज आणि आपल्या आजूबाजूचे लोक या सगळ्यांचा समावेश आहे. आपण जेव्हा बातम्या पाहतो तेव्हा काय जास्त लक्षात राहतं? एखादा विमान अपघात की लाखो यशस्वी उड्डाणे? साहजिकच अपघात. मीडिया नकारात्मक घटनांवर अधिक लक्ष केंद्रित करतो, कारण ते आपलं लक्ष वेधून घेतं आणि यामुळे जग आहे त्यापेक्षा जास्त धोकादायक वाटू लागतं.
आपल्याला लहानपणापासूनच सुरक्षित मार्गावर चालण्याचा सल्ला दिला जातो. एक स्थिर नोकरी, एक निश्चित भविष्य. या सांस्कृतिक दबावामुळे आपण धोकादायक वाटणारे पण अधिक फायद्याचे ठरू शकणारे मार्ग निवडायला घाबरतो.
आणि यालाच ग्रुप थिंक म्हणतात. म्हणजे जेव्हा गटातील प्रत्येक जण एखाद्या गोष्टीला धोकादायक म्हणतो, तेव्हा वेगळं मत मांडायला भीती वाटते, जरी आपल्याला त्यात संधी दिसत असली तरी. वेगळं दिसण्याच्या भीतीमुळे आपण समूहाच्या मताशी सहमत होतो. मग या सगळ्या मानसिक आणि सामाजिक सापळ्यांमधून बाहेर कसं पडायचं? तर चांगली बातमी ही आहे की आपण आपल्या विचारांना एक नवीन दिशा देऊ शकतो. चला, त्यासाठीच्या काही प्रभावी रणनीती पाहूया. या चार रणनीती आपल्याला भीतीवर मात करून एक अधिक संतुलित दृष्टिकोन ठेवायला मदत करतील. प्रत्येक टप्पा आपल्याला धोका आणि संधी या दोन्हींना अधिक स्पष्टपणे पाहण्यास शिकवेल. पहिली पायरी आहे अपयशाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणे. अपयशाला शेवट न मानता ते यशाच्या प्रवासातला एक शिकवणारा धडा माना, कारण प्रत्येक चूक आपल्याला एक पाऊल पुढेच घेऊन जाते.
दुसरी रणनीती आहे भावनांना जरा बाजूला ठेवून विचार करणं. सगळ्यात वाईट काय होऊ शकतं याची एक यादी करा आणि मग विचार करा की तसं होण्याची शक्यता खरंच किती आहे. अनेकदा आपल्या लक्षात येईल की आपली भीती वास्तवापेक्षा खूप मोठी असते.
तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली संगत. अशा लोकांसोबत राहा जे आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करतात, आपल्या चुकांमधून शिकायला मदत करतात. आपली संगत ठरवते की आपण संधी पाहतो की फक्त अडथळे.
आणि शेवटी सगळा खेळ आहे तो या एका मानसिक बदलाचा. अरे पण जर काही चुकलं तर? या प्रश्नाऐवजी स्वतःला विचारायचं, एकदा करून बघायला काय हरकत आहे, का नाही? बघा, हा एक छोटासा बदल आपल्यासाठी संधींची कितीतरी नवी दारं उघडू शकतो.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? आपण धोका आणि संधी यांच्यात एक निरोगी संतुलन कसं साधू शकतो?
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपलं ध्येय धोका पूर्णपणे टाळणं नाहीये. उलट विचारपूर्वक धाडस आणि आवश्यक सावधगिरी यांच्यात एक योग्य संतुलन साधणं हे आहे. कारण खरी वाढ ही नेहमीच आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच होते.
तर मग आता विचार करा, आपल्या आयुष्यात अशी कोणती संधी आहे जी फक्त आपल्या एका का नाही या उत्तराची वाट बघतेय?